Welcome back to my YouTube family. तर मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या भारती नर्सिंग यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपण घेणार आहे mental health and psychiatric nursing GNM second इयरसाठी. तर त्याच्यामधले आपला टॉपिक आहे मानसिक आरोग्य म्हणजेच मेंटल हेल्थ. आता हा क्वेश्चन 15 मार्क्ससाठी विचारण्यात आला आहे. 15 मार्क्ससाठी IMP question आहे. IMP question आहे आणि खूप वेळा येऊन गेलेला आहे. आता कसं येऊन गेलेला आहे की हा हेल्थ सेंटर मॅनेजमेंटमध्ये सुद्धा आलेला आहे WHOच्या थ्रू. मानसिक आरोग्य, त्याच्यामध्ये मानसिक आरोग्य असा प्रश्न विचारण्यात आला आहे. तर हा ANM second इयरला सुद्धा असू शकतो आणि अनकंपल्सरी GNMला तर आहेच 15 मार्क्ससाठी. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या भारती नर्सिंग क्लासला यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि खरंच जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, तुमच्यासाठी खूप युजफुल वाटला तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि चॅनलला जॉईन व्हायला विसरू नका. तर सुरू करूया आजच्या टॉपिकला, मेंटल हेल्थ, मानसिक आरोग्य. त्याची definition of mental health. आता त्याची डेफिनेशन काय म्हणते तर मानसिक आरोग्य हे केवळ मानसिक विकारांचा मेंटल इलनेस अभाव नाही, तर ती एक अशी अवस्था आहे ज्यात व्यक्ती स्वतःच्या क्षमतेची जाणीव ठेवते. आता मेंटल हे अशी स्थिती आहे की ज्याच्यामध्ये व्यक्ती काय करते, स्वतःची क्षमताची जाणीव ठेवते. जीवनातील सामान्य तणावाचा म्हणजे स्ट्रेस जो असतो तो यशस्वीपणे सामना करू शकतो. याच्यामध्ये जो व्यक्ती आहे तो स्ट्रेस आपल्या जीवनाच्या सामान्य जीवनाची जी धावपळी आहे त्या धावपळीचा तो स्ट्रेस त्या म्हणजे तणावांना तो सामोरे जाऊ शकतो आणि या उत्पादनक्षम आणि फलदायकपणे कार्य करू शकतो. आता हे सर्वात मोठं कार्य म्हणजे उत्पादन क्षमता आणि फलदायकाचे कार्य ते करू शकते. ते हे झाले त्याची डेफिनेशन. आता जागतिक आरोग्य संघटनेनुसार, WHOच्या संघटनेनुसार मानसिक आरोग्य हे कल्याणाची एक अवस्था आहे ज्यामध्ये व्यक्ती आपण कसे विचार करतो, अनुभवतो आणि वागतो यावर त्याचा तो परिणाम पडतो. हे सुद्धा याची एक डेफिनेशन आहे. किंवा जागतिक आरोग्य संघटनेनुसार काय व्यक्तीची एक अवस्था कशी आहे, तर मानसिक आरोग्य कल्याणाची एक अवस्था आहे ज्यामध्ये व्यक्ती आपण आपले विचार स्वतः करतो, अनुभवतो आणि त्याला काय कसे वागायचे आहे याचा त्याच्यावर सर्वात मोठा परिणाम पडतो. नेक्स्ट आहे मानसिक आरोग्याचे प्रकार आणि तत्वे, टाईप्स ऑफ प्रिन्सिपल.
मानसिक आरोग्य हे विविध घटकावर अवलंबून असते. आता मानसिक आरोग्य हे कशावर अवलंबून असते? तर विविध घटकावर मानसिक आरोग्य हे अवलंबून असते. आता त्याला त्याचे चांगले होण्यासाठी, म्हणजेच माणसाला चांगले ठेवण्यासाठी किंवा मूलभूत तत्वे काय आहेत ते खालीलप्रमाणे स्पष्ट केलेले दिसून येतात. आता मानसिक आरोग्याचे प्रकार. पहिला प्रकार आहे types of method of health illness. आता पहिला प्रकार जो आहे मानसिक आरोग्याचा प्रकार, मानसिक आरोग्य विकाराचे मेंटल हेल्थ डिसऑर्डर. पहिला जो प्रकार आहे तो मेंटल हेल्थ डिसऑर्डर. नेक्स्ट आहे त्याच्यामध्ये आता याचे काही डिसऑर्डर, मेंटल हेल्थचे अनेक प्रकार आहेत. त्या प्रकारामध्ये पहिला प्रकार आहे चिंता विकार, अँझायटी डिसऑर्डर. आता सततची चिंता, भीती किंवा अस्वस्थता, जसे की सामान्य कृती चिंता विकार, GAD, panic attack आणि फोबिया. आता याच्यामध्ये अनेकसे विकार आहेत, जसे की चिंता, भीती, अस्वस्थ वाटणे, जसे की असामान्य कृतीची, सामान्य कृतीपेक्षा जास्त चिंता करणे किंवा चिंतेचा विकार, ज्यालाच GAD म्हणजे पॅनिक अटॅक असे डिसऑर्डर असे किंवा फोबिया असे म्हणतात. आता मूड, भावनात्मक विचार. आता मनावर, मूडावर भावनात्मक विचार करणे. जसे जसे आपले विचार बदलतात तसं तसं आपली मनाची स्थितीसुद्धा बदलत असते. त्याच्यावर, त्या भावनेच्या आधारावर एक मूड, भावनात्मक विचार आहे. तर भावनेच्या पातळीवर परिणाम करणारे विकार, जसे की नैराश्य. आता नैराश्य, डिप्रेशन आणि बायपोलर डिसऑर्डर असे त्याला मानतात. जसे की मूड चेंज होते तसे तसे विचार हे चेंज होतच राहतात आणि त्या विचाराचे हे आपल्या मेंदूवर पडतात, त्यालाच डिप्रेशन, बायपोलर डिसऑर्डर असे म्हणतात. नेक्स्ट आहे चिनमान्स सायकोसिस, आता म्हणजे सायकियाट्रिक डिसऑर्डर. त्याच्यामध्ये सिझोफ्रेनिया, विचार आणि भावना यामध्ये गंभीर विकृती, ज्यामुळे वास्तव्य आणि कल्पनेत फरक करणे कठीण होते. उदाहरणार्थ भास आणि भ्रम. आता सिझोफ्रेनिया म्हणजे याच्यामध्ये काय होते तर भावना, आता विचार आणि भावना व गंभीर विकृती, ज्यामध्ये मूळ वास्तव्य काय आहे यांच्यात त्यांचा फरक समजत नाही. आता एखादं आपण नाटक पाहत आहे तर ते नाटकामध्ये एखादा सिरियलमध्ये समजा सीन चालू असतो, तर तो सीन पाहताना आपल्याला आपल्या मनात असा विचार चालू आहे का हे आपल्या डोळ्यासमोर आहे, पण त्याच्यामध्ये हा डोळ्यासमोर नसून तो टीव्हीमध्ये असतो किंवा त्याच्यातलाच भ्रम आपल्या डोळ्यासमोर दिसणे, त्याला याच्यामध्ये फरक दिसून येत नाही की ते वास्तव्य आहे का एखादं सिरियल आहे. तर अशा कल्पनेत त्याला भास समजत नाही, त्यालाच भास आणि भ्रम असे म्हणतात, म्हणजे सायक्सोफोनिया असे त्याला म्हणतात. नेक्स्ट आहे 4, खाण्याचे विकार. आता बऱ्याचशा पेशंटला काहीतरी इटिंग डिसऑर्डरसुद्धा असतो, जास्त खाणे किंवा भूकच मंदावणे किंवा भूक लागणं, थोड्या थोड्या प्रमाणात खाणे, त्यालाच इटिंग डिसऑर्डर असे म्हणतात.
आता खाण्याच्या सवयीमध्ये धोकादायक बदल, जसे की ॲनोरेक्सिया आणि बुलिमिया, हे खाण्याच्या सवयी धोकादायक असू शकतात. नेक्स्ट आहे आघात संबंधित विकार. आता एखादा आघात झाल्यास त्या आघातासंबंधी विकार असतात, जसे की आघात झाणे, जिथे घटना होते त्या घटनेनंतर उद्भवणारे, जसे की post traumatic stress disorder म्हणजेच PTSD. आता घटनेनंतर झालेला उद्भवणारा एक त्यालाच भीती, त्याला डिसऑर्डर, स्ट्रेस डिसऑर्डर असे म्हणतात का. ती दुर्घटना वारंवार होईन का किंवा नेक्स्ट टाईम आपण कुठं गेलो तर ती होईन का, अशा प्रकारचे तो त्या घटनेविषयी स्ट्रेस हा मनात स्ट्रेस हा वाढत जातो आणि त्याला डिसऑर्डर PTSD असे म्हणतात. नेक्स्ट आहे व्यक्तिमत्व विकार. आता पर्सनल डिसऑर्डर कसा होतो? वागणूक, विचार आणि इतरांशी संबंध ठेवण्याच्या पद्धतीमध्ये दीर्घकाळ टिकणारे जे विसंगत नमुने आहेत त्यालाच पर्सनॅलिटी डिसऑर्डर असे म्हणतात. आता आपण एखाद्या माणसाचं जसं बोलताना, चालताना त्याची पर्सनॅलिटीवरून, त्याचे विचारवर त्याला सगळे प्रकारे आपण त्याच्यावर वागणूक कशी आहे हे तिथंच आपण त्याला सांगू देतो. किंवा तर एखादी पर्सनॅलिटी व्यक्तिगत विकार म्हणजे पर्सनॅलिटी डिसऑर्डर असं तो असतो. तो इतरांशी संबंधित नसतो किंवा त्या इतरांशी बोलण्याच्या पद्धतीमध्ये त्याचे दीर्घकाळ टिकणारे जे काही संबंध असतात ते टिकत नाही, विसंगत नमुने असं त्यालाच म्हणतात. नेक्स्ट आहे मानसिक आरोग्याची तत्वे. आता याच्या आधी जे पाहिले आपण इथून मानसिक आरोग्याचे प्रकार, types of mental health illnesses, ते होते प्रकार. त्याच्यामध्ये 6 प्रकार झाला. तर पहिला प्रकार जो होता तो चिंता विकार, अँझायटी डिसऑर्डर. दुसरा होता मूड, भावनात्मक विचार व चिन्हमान सायकोसिस, खाण्याचे विकार आणि आघात संबंधित विकार. आणि सहावा जो होता तो म्हणजेच व्यक्तिमत्व विकार. आता त्याच्यानंतर त्याचे काही सामान्य तत्वे आहेत, मानसिक आरोग्याचे तत्वे. तर सकारात्मक मानसिक आरोग्याचे तत्वे. आता एक सकारात्मक व्यक्ती कसा असतो त्याचे आपण या ठिकाणी तत्व पाहणार आहे. पहिलं जे तत्व आहे ते म्हणजे सकारात्मक मानसिक आरोग्याचे तत्वे. शारीरिकरित्या सक्रिय व नियमित व्यायाम करणे यामुळे मानसिक आरोग्य सुधारते आणि आपले आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. यामुळे काय होते, मूड सुधारते आणि ताणतणाव कमी होतो. आता रोजच्या जीवनामध्ये शारीरिकरित्या व्यायाम म्हणजे सक्रिय करणे, व्यायामाचे फार महत्त्व आहे. म्हणजेच यामुळे काय होतं, जो दिवसभराचा ताणतणाव आहे तो कमी होतो आणि आपल्या शरीराला उत्तम ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे तो म्हणजेच व्यायाम. तर त्याच्यामध्ये स्ट्रेस कमी होते, शरीराच्या शारीरिक रचना सुधारते आणि ताणतणावसुद्धा कमी होतो. नेक्स्ट आहे सामाजिकरित्या कनेक्ट. आता समाजाशी कशा प्रकारचे कनेक्ट होतात ते याच्यामध्ये सांगितले आहे. कुटुंब, मित्र आणि समाजाचे संबंध चांगले ठेवणे. आपले जे काही कुटुंब, मित्रमैत्रिणी असतील किंवा समाजाशी निगडीत कशाप्रमाणे राहते ते सगळे त्यांच्याशी संबंध आपले चांगले असावे. त्यांच्याशी बोलणे आणि भावनिक आधार देणे. आता त्यांच्यासोबत बोलणे किंवा एखादा भावनिक विचार, भावनिक आधार देणे, त्यालाच मानसिक आरोग्यासाठी महत्त्व. आता ह्या सर्व गोष्टी कशा असतात, त्या व्यक्तीसाठी सुद्धा महत्त्वाच्या असतात. पण हे समाजाशी कनेक्ट न राहता असा एक जो व्यक्ती असतो तो डिप्रेशन किंवा सायकोसिस किंवा चिंताग्रस्त असे त्याला या प्रश्नांना सामोरे जावे लागतात. त्याचकरिता समाजाशी कनेक्ट जो व्यक्ती असतो तर त्याच्यासाठी हे मानसिक आरोग्यासाठी महत्त्वाचे मुद्दे आहेत. तर हे झालं दुसरं तत्त्व. नेक्स्ट आहे तिसरं, संतुलित आणि पौष्टिक आहार. आता संतुलित आणि पौष्टिक आहार हा कशा प्रकारे आपल्या शरीराला महत्त्व आहे ते याच्यामध्ये या पॉईंटमध्ये आपण ते बघूया. तर योग्य आणि संतुलित आहार घेणे, विशेषतः मेंदूच्या आरोग्यासाठी आवश्यक जीवनसत्वे. आता मेंदूच्या आरोग्य किंवा आरोग्यासाठी विशेषतः आरोग्य जीवनसत्वे जे की खाण्यापासून भेटतात, आता खूप गरजेचे आहे. उदाहरणार्थ ओमेगा 3 व व्हिटॅमिन B12 आणि खनिजे अन्नपदार्थाचे सेवन केल्यास आरोग्य चांगले राहते आणि शरीरालासुद्धा पौष्टिक व संतुलित आहार मिळतो. आता शरीराला संतुलित व पौष्टिक आहार म्हटल्यास का ते ब्रेनला चालना भेटते आणि शरीरसुद्धा चांगल्या प्रकारे काम करते, आपले मनसुद्धा स्थिर राहते. यामुळे संतुलित आणि पौष्टिक आहार करणे खूप महत्त्वाचे आहे. नेक्स्ट आहे शरीराला लागणारी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजेच विश्रांती, त्यालाच पुरेशी झोप असे म्हणतात. आता मानसिक आरोग्याचे तत्त्वे, त्याच्यामध्ये हा चौथा मुद्दा आहे आपला, पुरेशी झोप. आता दररोजच्या किमान रात्रीचे 7 ते 9 तास झोप घेणे हे आपल्या शरीरासाठी उत्तम गरजेचे आहे किंवा खूप महत्त्वाचे सुद्धा आहे. नेक्स्ट म्हणजे पाचवा मुद्दा, ताणतणावाचे व्यवस्थापन. जीवनातील ताणतणावाची काळजी आणि समस्यांना गंभीरपणे न घाबरता सामोरे जाण्याची क्षमता आपल्यामध्ये विकसित करणे किंवा आपल्या जीवनाचा आणि अर्थ शोधणे. आता आपल्या आपल्या ताणतणावाचे व्यवस्थापन कशा प्रकारे करतो, तर जे समोर येणाऱ्या जे अडचणी असतील त्यांना खंबीरपणे सामोरे जाणे आणि जीवनातील ताणतणावाची काळजी म्हणजे तो ताण कशाप्रकारे कमी करता येईल आणि आपल्या जीवनाचा म्हणजेच आपल्याला नेमकं करायचं काय, आपला मेन मुद्दा काय, आपल्याला आपल्या जीवनाला काहीतरी बनवून दाखवायचं असं नेमकं आपलं साध्य एक अर्थ शोधणे, नेमके आपापला आपापल्या आयुष्याचा काहीतरी एक उद्दिष्ट असणे. आता नेमकं आपल्या आयुष्याचं एक काहीतरी उद्दिष्ट आहे, ते उद्दिष्ट आपल्याला पूर्ण करावं लागते. नेहमी कामामध्ये सहभागी राहणे, नवीन नवीन गोष्टी शिकणे, एखाद्या गोष्टीचे कृतज्ञ. आता नवीन नवीन गोष्टी शिकणे आणि एखादी गोष्ट जर चांगली असेल तिची वाहवाही करणे किंवा त्या गोष्टीचे कौतुक करण्यासाठी वेळ काढणे. तर अशा अशा ताणतणावाच्या या मुद्द्यामध्ये व्यवस्थापन केलेले आहे. नेक्स्ट आहे लास्ट मुद्दा, स्वतःची काळजी, सेल्फ केअर. आता स्वतःच्या गरजा ओळखणे. आपल्या जे काही गरजा असतील ते गरजा, आपल्या स्वतःच्या गरजा ओळखणे. उदाहरणार्थ विश्रांती, कामात मन घालणे. आता आपल्या गरजा काय, तर आपल्याला काय लागतं, आपल्यासाठी शरीराला काय आवश्यकता आहे, खाणं खाण्याचे, सॉरी, शरीराला लागणाऱ्या गोष्टी आणि व्यायाम, विश्रांती, ह्या सर्व जे गरजा आहेत ते आपल्या शारीरिक सेल्फ केअर आहे. नंतर आहे मानसिक आरोग्य तत्वे. आता हे, सॉरी, हा पॉईंट आपण घेतला आहे. मानसिक आरोग्याचे तत्वे आपल्याला वरीलप्रमाणे अशा प्रकारे स्पष्ट दिसून आलेले आहेत. तर हे सर्व झाले सहा जी तत्वे आहेत ते मानसिक आरोग्याचे तत्वे आहेत. तर तुम्हाला इथपर्यंत व्हिडिओ कसा भेटला? तर हे झालं आपलं पहिलं पेज, तुम्हाला समजण्यासाठी रिमार्क करते इथं. नेक्स्ट दुसरं पेज, तुम्ही याचा स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकता, तुम्हाला नोट्ससाठी खूप सोपे जाईल. नेक्स्ट आहे थर्ड म्हणजे तिसरं पान आणि सर्वात लास्ट शेवटचं स्वतःची काळजी. इथं आपला हा चौथा पॉईंट, शेवटचं पान आहे 4 नंबरचं. तर हे झाले आपले मानसिक आरोग्य, mental health psychiatric nursing GNM third year. त्याच्यामध्ये डेफिनेशन, प्रकार आणि तत्वे. हे झाला 15 मार्कचा क्वेश्चन इथं प्रिपेअर झाला. तर याचा तुम्ही चांगला स्टडी करा. काही समजलं नसेल, याच्यामध्ये काही अडचणी असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि यानंतर तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती हँडरायटिंग नोट्स हव्या आहेत ते मला कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावरती आपण एक सेपरेट एक व्हिडिओ बनवूया. ठीक आहे, thank you.